मित्रांनो, मानवी मन हे चंचल असते. मनाचे वेगवेगळे प्रकार असतात. मनामध्ये वेगवेगळ्या भावना ह्या लपलेल्या असतात. त्याचप्रमाणे आपण ऐकलं असेल की प्रत्येक व्यक्तिमत्व हे वेगळ्या प्रकारचे असते आणि आपले व्यक्तिमत्वामध्ये वेगळे वेगळे विकारसुद्धा सुप्त रूपात किंवा प्रकट रूपात हे अवगत असतात किंवा ते प्रकट होत असतात. तर नार्सिसिझम हा एक व्यक्तिमत्व विकार आहे ज्यामध्ये स्वतःची महत्त्वाची भावना, कौतुकाची तीव्र गरज आणि इतरांबद्दल सहानुभूतीचा अभाव आहे. नार्सिसिस्टना अनेकदा नातेसंबंध राखण्यात अडचण येते, कारण त्यांच्यात आत्मजागरूकता नसते आणि ते इतर कोणाच्याही दृष्टिकोनातून गोष्टी पाहू शकत नाहीत. ते खूप आवेगपूर्ण किंवा राग किंवा आक्रमकतेच्या उद्रेकास प्रवण असतात. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही narcissist आहात, तर तुमचे वर्णन व्यवस्थापित करण्यासाठी तुम्ही काही पावले उचलू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मादकपणाबद्दल माहीत असणे आवश्यक असलेल्या सर्व गोष्टींचा याच्यात समावेश करणार आहे, ज्यामध्ये विकारांची चिन्हे आणि लक्षणे, मदत कशी मिळवायची आणि तुम्ही या प्रवृत्तीपासून सुधारण्यासाठी तुम्ही काय काय करू शकता. मित्रांनो, या व्हिडिओचे महत्त्व जाणून आणि सविस्तर हा विषय आपल्याला समजला पाहिजे, याच्याकरता मी याची पार्ट 1, 2 किंवा 3 अशा स्वरूपात आपल्या पुढे आणणार आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचे विषय मी मांडत असतो. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि Marathi Anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पार्ट 1 मध्ये आपण सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की narcissist म्हणजे नेमकं काय असते. नार्सिसिस्टमध्ये स्वतःची महत्त्वाची भावना वाढलेली असते आणि कौतुकाची तीव्र गरज असते. यामुळे अनेकदा आक्रमकता आणि संतापाचा उद्रेक होतो. जेव्हा त्यांना ती योग्य वाटतात अशी ओळख मिळत नाही. त्यांना नातेसंबंध राखण्यातही अडचण येते, कारण त्यांच्यात सहानुभूती नसते आणि ते इतर कोणाच्याही दृष्टिकोनातून गोष्टी पाहू शकत नाहीत. अशी अनेक चिन्हे आणि लक्षणे आहेत जी कोणीतरी narcissist आहे की नाही हे दर्शवू शकतात. यापैकी काहींचा समावेश पुढे मी मांडलेला आहे. तर पहा, आत्ममहत्वाची अतिशयोक्तीपूर्ण भावना, सतत कौतुक आणि लक्ष देण्याची गरज भासणे, इतरांबद्दल सहानुभूतीचा अभाव असणे, हक्काची जाणीव तीव्र असणे, हाताळणे किंवा शोषण करण्याची प्रवृत्ती अधिक असणे, आवेगपूर्ण निर्णय घेण्याचा इतिहास त्यांचा असणे, आक्रमक किंवा हिंसक वर्तन प्रदर्शित करण्याचा नमुना. मी narcissist आहे हे मला कसे कळेल? जर तुम्हाला काळजी वाटत असेल की तुम्ही narcissist आहात की नाही, तर तुमच्या वर्तनाचे मूल्यांकन करण्यासाठी तुम्ही काही गोष्टी करू शकता. पहिल्यांदा तुमच्याकडे मी जे पॉईंट सांगितलेले या आधीचे ते सर्व पॉईंट्स केलेली कोणतीही चिन्हे आणि लक्षणे आहेत का ते विचारात घ्या. तुम्ही तुमच्या सभोवतालच्या प्रत्येकापेक्षा चांगले आणि महत्त्वाचे आहात असे तुम्हाला वाटते का? तुम्ही किती महान आहात हे लोकांच्या लक्षात येत नाही तेव्हा तुम्हाला राग येतो किंवा निराश होता का तुम्ही? तुम्हाला इतरांशी सहानुभूती दाखवण्यात किंवा त्यांच्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहण्यात अडचण येत असते का? कारण आपण यापैकी कोणत्याही प्रश्नाचे उत्तर होय असल्यास आपण narcissist असण्याची शक्यता दाट आहे. तुम्ही मादक द्रव्यवादी आहात की नाही हे मोजण्याचा आणखी एक मार्ग म्हणजे तुमच्या वर्तनाचा तुमच्या आजूबाजूच्या लोकांवर कसा परिणाम होतो याचा विचार करणे. तुमचे नाते अनेकदा संघर्षात संपते का? लोक नेहमी तुम्हाला सांगतात काय की तुम्ही आत्मकेंद्रित आहात की स्वार्थी आहात? तसे असल्यास ही चिन्हे असू शकतात की तुमचा मादकपणा तुमच्या जीवनात समस्या निर्माण करत आहेत. आत्मनिदान नार्सिसिझमची समस्या ही आहे की आत्मविश्वास किंवा खंबीरपणासाठी नार्सिसिझमची चूक करणे सोपे आहे. मादक व्यक्तिमत्वांमध्ये देखील आत्मजागरूकता नसण्याची प्रवृत्ती असते, म्हणून तुम्ही जर या प्रवृत्तीचे असाल तरीही तुम्हाला ते कळणार नाही, कारण की किंवा तुमची वर्तन समस्याप्रधान आहे हे मान्य करण्यास तुम्ही तयार असू शकत नाही. जर तुम्हाला काळजी वाटत असेल की तुम्ही narcissist आहात तर सर्वोत्तम गोष्ट म्हणजे मानसिक आरोग्य व्यावसायिकांशी बोलणे, जे तुम्हाला तुमच्या वर्तनाचे मूल्यांकन करण्यात आणि आवश्यक असल्यास उपचार प्रदान करण्यात मदत करू शकतील. तर या प्रकारच्या वर्तनाची काही उदाहरणे मी तुम्हाला सांगतो, ते काळजीपूर्वक ऐका. नार्सिसिझम स्वतः प्रकट होऊ शकते असे अनेक मार्ग आहेत, परंतु यामध्ये या वर्तनामध्ये हक्काची भावना, सहानुभूतीचा अभाव आणि प्रशंसांची अत्यावश्यकता असणे. येथे मादक वर्तनाची काही विशिष्ट उदाहरणे आहेत, जसे की तुम्हाला विशेष उपचाराची अपेक्षा असते आणि तुम्हाला हवं ते मिळत नसल्यावर तुम्हाला राग येतो किंवा भरपूर तीव्र असा राग येतो. खोटे बोलणे किंवा इतरांना हाताळणे यासह युक्तिवाद जिंकण्यासाठी आवश्यक असलेले कोणतेही साधन तुम्ही वापरता काय? तुम्हाला वाटते की तुम्ही नेहमी बरोबरच आहात आणि तुमचे मत हे महत्त्वाचे आहे. टीका विधायक असतानाही किंवा सहानुभूतीने दिली तरीही तुम्हाला टीका करणे कठीण जाते. ज्यांना तुम्ही तुमच्यापेक्षा कनिष्ठ समजता अशा लोकांना तुम्ही कमी लेखता. तुमचा विश्वास आहे की जग तुमचे काही देणे घेणे नाही आणि तुम्ही विशेष वागणुकीस पात्र आहात. नातेसंबंधांमध्ये आपण नेहमी नियंत्रण ठेवण्याचे मार्ग शोधत असतो आणि आपल्या जोडीदाराशी भावनिकदृष्ट्या घनिष्ठ राहण्यास आपल्याला अडचण येते. तुम्ही नोकऱ्या आणि भागीदार खूप बदलता कारण तुम्हाला सहज कंटाळा येतो किंवा तुम्हाला असे वाटते की तुम्ही तुमचे पुरेसे कौतुक इथे होत नाही. एखादा व्यक्ती narcissist बनण्याचे काय काय कारणं असू शकतात हे आता आपण पाहू. या प्रकारामध्ये कोणतेही एक कारण नाही, त्याऐवजी हे पर्यावरणीय आणि अनुवांशिक घटकांच्या संयोजनातून उद्भवते असे मानले जाते. काही तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की ज्या कुटुंबात एक किंवा दोन्ही पालक हे अशा प्रवृत्तीचे असतात, अशा कुटुंबात वाढलेल्या लोकांमध्ये narcissistic personality disorder अधिक सामान्य आहे. मादक वृत्तीने वाढलेली मुले अनेकदा त्यांच्या पालकांच्या वर्तनाचे अनुकरण करण्यास शिकतात आणि स्वतःच त्या प्रवृत्तीचे व्यक्तिमत्व म्हणून विकसित होतात. विशिष्ट जीवनातील अनुभवांमुळे narcissistic व्यक्तिमत्व विकार होण्याचा धोका वाढू शकतो असे सूचित करणारे काही पुरावे देखील आहेत. उदाहरणार्थ, बालपणातील आघात किंवा दुर्लक्ष अनुभवणारे लोक narcissist बनण्याची अधिक शक्यता असते. या व्यतिरिक्त जे लोक अत्यंत स्पर्धात्मक वातावरणात वाढले आहेत किंवा त्यांना जीवनात महत्त्वपूर्ण व्यत्यय आला असेल, जसे की घटस्फोट किंवा पालकांचा मृत्यू, त्यांना देखील अशा प्रकारचं व्यक्तिमत्व विकसित होण्याची शक्यता असते. इतर तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की नार्सिसिझम अंशतः अनुवांशिक घटकांमुळे बनते आणि काही लोक फक्त या प्रवृत्तीसाठी मोठ्या प्रवृत्तीसह जन्माला येतात. तथापि हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की जरी एखाद्याला या प्रकारचं अनुवांशिक पूर्वस्थिती असली तरीही याचा अर्थ असा नाही की तो आपोआपच असे पदार्थ बनवील किंवा असा तो व्यक्ती बनेल. विशेष म्हणजे narcissistच्या मेंदूचा अभ्यास केल्याने असे दिसून आले आहे की ते मेंदूच्या त्या भागांमध्ये कमी क्रियाकलाप दर्शवू शकतात जे सहानुभूती आणि भावनांचे नियमन करण्यासाठी जबाबदार आहेत. हे सूचित करते की अशा प्रकारची जी व्यक्ती आहेत कमीत कमी अंशतः अंतर्निहित न्यूरोलॉजिकल स्थितीमुळे हे होऊ शकते. मित्रांनो, आता तुमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला असेल की narcissist प्रकारचे व्यक्तिमत्व हे बदलू शकते काय? तर याबद्दलचा डिटेल व्हिडिओ मी पार्ट 2 बनवलेला आहे, तो आपण नक्कीच पहा. तर मित्रांनो, हा विषय आपल्या अंतर्मनाशी, आपल्या मनाशी आणि आपली जे मानसिक विकार असतात त्याच्याशी संबंधित आहे. तर आपल्याला अशाच प्रकारची नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या विषयाचा पार्ट 2 सुद्धा जरूर पहा आणि इतर व्हिडिओसुद्धा जरूर पहा. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.